नमस्कार, आज आपण मकर संक्रांती विशेष तिळाचे लाडू तयार करणार आहोत. हे लाडू पहा, अगदी मस्त असे गोल, गरगरीत, मऊसूत आणि खुसखुशीत तयार झालेले आहेत. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतके छान तयार झालेले आहेत. पाकातले तिळाचे लाडू तयार करायचे म्हटल्यावरती बऱ्याच जणांना पाकाचं टेन्शन येतं, पण आज अजिबात पाकाचं टेन्शन न घेता ह्या व्हिडिओमध्ये मी तिळाचे लाडूसाठी अगदी परफेक्ट असा गोळीबंद आणि मौसूद पाक कसा तयार करायचा, पाक तयार झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं हे व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. तिळाचे लाडू तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. मी या ठिकाणी 1 वाटी गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे बिना पॉलिशचे आहेत, तुम्ही पॉलिशचे तीळ वापरले तरीसुद्धा चालतील, पण बिना पॉलिशच्या तिळाला खूप छान चव असते, त्यामुळे लाडू अजूनच चविष्ट तयार होतात. ज्या वाटीने तीळ मोजून घेतले ना, अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाव वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि 1 वाटी आपल्याला गूळ देखील लागणार आहे. लक्षात ठेवा, हे सर्व साहित्य मोजताना तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी वापरा, अगदी त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या, म्हणजे तुमचे लाडू अगदी परफेक्ट तयार होतील, अजिबात कुठेही बिघडणार नाही. 1 वाटी तिळासाठी अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाव वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी साधाच गूळ घ्यायचा आहे. चिकीचा गूळ अजिबात वापरायचा नाही, साध्या गुळाने सुद्धा खूपच छान तिळाचे लाडू तयार होतात. आता आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने एक मोठा चमचा मी या ठिकाणी साजूक तूप घेतलेला आहे. आता लाडू बनवण्यासाठी तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊयात. त्यासाठी घेतलेले पाववाटी शेंगदाणे अगदी मध्यम ते मंद आचेवरती साल सुटेपर्यंत खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे शेंगदाणे मस्त असं साल सुटेपर्यंत आणि हलकेसे डाग पडेपर्यंत खमंग भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता शेंगदाणे भाजून झाले की लगेचच आपण जे 1 वाटी गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत ते तीळसुद्धा अगदी कमी आचेवरती सतत हलवत 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, तीळ भाजताना एकदम जास्त डार्क रंगावरती भाजायचे नाहीत, नाहीतर काय होतं, जास्त तीळ भाजल्या गेल्यामुळे ते कडवट लागतात आणि लाडू देखील तुम्हाला थोडेसे कडवट लागू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा, हलकासा रंग बदलेपर्यंत आणि कमी आचेवरती सतत हलवत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे तीळ देखील भाजून तयार झालेले आहे. रंग पहा, अगदी ह्याच रंगामध्ये तुम्हाला देखील भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचे नाही, लक्षात ठेवा. आता हे भाजून घेतलेले तीळ देखील एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात.
हे पहा, अशा प्रकारे भाजलेले पाववाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तीळ पंख्याखाली पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण हे जे शेंगदाणे भाजून घेतले आहेत ना ते थंड झाल्यानंतर ह्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. असं चांगलं आपल्याला दोन्ही हातांच्या तळहातावरती चांगलं चोळून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मस्त अशी सालं निघतात आणि थोडंसं असं क्रश करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, तो शेंगदाणा आहे ना, तो शेंगदाण्याचे 2 भाग होतात आणि आपल्याला प्रत्येक शेंगदाण्याचे 2 भाग झालेले असले पाहिजेत, तसेच शेंगदाणे आपल्याला लाडू तयार करण्यासाठी वापरायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे शेंगदाण्याची मी टरफलं काढून घेतली आणि प्रत्येक शेंगदाण्याचे 2 भाग झालेले आहेत. चांगलं असं हाताने चोळून घेतलेलं आहे. छान असे ह्याचे प्रत्येक शेंगदाण्याचे 2 तुकडे होतात. आता आपण जे 1 वाटी तीळ भाजून घेतले होते ना ते देखील पूर्ण थंड झालेले आहेत. आता हे भाजलेले शेंगदाणे देखील तिळामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या पद्धतीने अशा प्रकारे आपल्याला लाडू तयार करण्यासाठी लागणारं जे सुकं मिश्रण आहे ना ते तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच गुळाचा पाक तयार करायला सुरुवात करूयात. गुळाचा पाक तयार करण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा घेतलेलं साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप चांगलं वितळलं की आपण जे 1 वाटी गूळ घेतला होता ना तो सर्व गूळ घालून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी साधाच गूळ वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ अजिबात वापरायचा नाही. गूळ घेताना काय करायचं, सुरीने एकदम बारीक बारीक कापून घ्यायचा, म्हणजे काय होतं लवकर देखील वितळला जातो. आता गूळ लवकर वितळावा आणि आपला पाक पुढे जाऊ नये म्हणून काय करायचं आहे, आपले जे पोहे खाण्याचे चमचे असतात ना त्या चमच्याने 2 चमचे आपल्याला ह्या ठिकाणी पाणी देखील घालायचं आहे. आता हा घातलेला गूळ जो आहे ना तो पूर्णपणे आपल्याला वितळून घ्यायचा आहे. सुरुवातीला ह्या ठिकाणी आपल्याला तिळाच्या लाडूसाठी एकदम कडक पाक तयार न करता गोळीबंद पाक तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे, गोळीबंद पाक म्हणजे आपल्याला गुळाच्या पाकाची फक्त गोळी तयार झाली पाहिजे. ती गोळी एकदम जास्त कडक न होता थोडीशी मऊसतच तयार करायची आहे. म्हणजे काय होतं, आपले तिळाचे लाडू एकदम दगडासारखे टणक न बनता मस्त असे मऊसूत आणि खुसखुशीत तयार होतात आणि अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील ना इतके छान असे हे तिळाचे लाडू तयार होतात. चला तर आता तुम्हाला मी पुढे दाखवेलच गुळाचा पाक झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं. आता आपण सुरुवातीला काय करूयात, मध्यम आचेवरती हा घातलेला संपूर्ण 1 वाटी गूळ पूर्णपणे वितळून घेऊयात. हे पहा, या ठिकाणी अगदी 2 मिनिटातच मध्यम आचेवरती घातलेला संपूर्ण 1 वाटी गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. गुळाचे खडे अजिबात शिल्लक राहिलेले नाही. आता गूळ वितळल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती आपल्याला हा गुळाचा पाक जो आहे तो चांगला शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला पुढे मी दाखवेलच गुळाचा पाक तिळाच्या लाडूसाठी कसा हवा आहे. जसं जसं हा गुळाचा पाक शिजत जाईल ना तसं तसा रंग डार्क होतो, त्यासोबतच भरपूर फेस यायला सुरुवात होते. हे पहा, एक साधारणतः एक अर्धा मिनटं झालेला आहे, आपल्या ह्या पाकाला फेस आलेला आहे. आता आपण चेक करून पाहूयात. चेक करण्यासाठी आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तयार झालेल्या पाकाचे 1-2 थेंब पाण्यामध्ये टाकायचे आहेत.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाकाची गोळी तयार झालेली आहे, पण ही जी गोळी आहे ना ती बोटाने चिटकत आहे आणि अगदी जेलीप्रमाणे तयार झालेली आहे. आपल्याला असा पाक नकोय, थोडासा आपल्याला मऊसूत हवा आहे. त्यासोबतच पाकाची गोळी तयार झाल्यानंतर अजिबात बोटांना कुठेही मध्ये चिटकायला नकोय, अगदी मस्त अशी गोळी तयार झाली पाहिजे. हा पाक फारच जेलीसारखा आहे तर आपल्याला असा पाक नकोय. तर साधारणतः आणखी मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला 1 मिनिट हा पाक शिजवून घ्यायला लागणार आहे. हे पहा, या ठिकाणी पाक वितळल्यापासून बरोबर 2 मिनिटं झालेली आहेत. कमी आचेवरती मी हा गुळाचा पाक शिजवूनच घेत आहे. भरपूर फेस आलेला आहे, रंग देखील अगदी डार्क झालेला आहे. आता आपण चेक करून पाहूयात. हे पहा, पाकाची मस्त अशी गोळी तयार झालेली आहे आणि ही गोळी जी आहे ना ती कुठेही बोटांना चिटकत नाहीये. अगदी मस्त अशी गोळीबंद पाक तयार झालेला आहे आणि अजिबात बोटांना न चिटकता अगदी मऊसूत तयार झालेला आहे. आपल्याला ही गोळी अगदी कडक किंवा टणक बनवायची नाहीये. आपल्याला असा कडक पाक नकोय. जर तुम्ही अगदीच कडक पाक तयार केला ना तर काय होणार आहे, तुमचे लाडू व्यवस्थित बांधले जाणार नाही. त्यासोबतच काय होणार आहे, खाताना दाताला चिटकतात, खूपच कडक होतात, ते खाता येत नाही. तर असा पाक तयार न करता गोळीबंद पाक तयार करायचा आहे. म्हणजे पाकाची गोळी तयार झाली पाहिजे, बोटांना कुठेही चिटकली नाही पाहिजे आणि अगदी मऊसूत अशी गोळी तयार झाली पाहिजे. हे पहा, अगदी परफेक्ट असा हा तिळाच्या लाडूसाठी पाक आहे. कसा पाक ओळखायचा आता तुम्हाला समजलं असेल. अगदी ह्याच पद्धतीने हा पाक तयार करून घ्यायचा आहे. एकदा कसा गोळीबंद पाक तयार झाला ना की लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतरच तीळ आणि जे आपण शेंगदाण्याचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते सर्व मिश्रण फटाफट घालायचं आहे. आता इथून पुढे आपल्याला हात फटाफट चालवायचा आहे. आता हे जे मिश्रण आहे ते गुळाच्या पाकामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी चुकून गॅस चालू ठेवला तर काय होणार आहे, तुमचं मिश्रण पुढे जाणार आहे, म्हणजे गुळाचा पाक आहे ना तो कडक होणार आहे आणि मिश्रण खूपच घट्ट होऊन लाडू तुम्हाला बांधता येणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, गुळाचा पाक तयार झाल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे. त्यानंतरच हे लाडवाचे मिश्रण गुळाच्या पाकामध्ये घालून फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण लगेचच लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. माझं हे जे लाडूचं मिश्रण आहे ते अगदी थोडंसं आहे, त्यामुळे मी एकटीसुद्धा हे लाडू अगदी छान असे बांधून घेऊ शकते. पण जर तुम्हाला खूपच जास्त प्रमाणामध्ये हे लाडू बनवायचं असतील तर काय करायचं, एक 2-3 माणसं तरी पाहिजे हे लाडू तयार करण्यासाठी. जर तुम्ही एकटेच असाल तर काय करायचं, खाली उकळतं पाणी ठेवायचं आणि उकळत्या पाण्यावरती ही कढई ठेवायची आणि त्यानंतर हे लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. पण मी या ठिकाणी थोडं मिश्रण असल्यामुळे लगेचच याचे फटाफट लाडू बांधून घेणार आहे. एक छोटा चमचा असतो, अशा प्रकारचा चमचा स्पून असतो ना तो सगळ्यांच्याच घरामध्ये असतो. थोडं थोडंसं असं हे मिश्रण घ्यायचं आहे आणि मस्त असे लाडू बांधून घ्यायचे आहेत.
जर तुमचं मिश्रण हाताला चिटकत असेल किंवा हाताला गरम लागत असेल तर थोडंसं तुपाचा वापर केला ना तरीसुद्धा चालेल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असे आपले गोल गरगरीत लाडू तयार होत आहे. अगदी परफेक्ट असं आपलं या ठिकाणी मिश्रण तयार झालेलं आहे. गुळाचा पाक तयार करताना मऊसूत तयार करायचा म्हणजे कसं अगदी छान असे लाडू बांधले जातात, अजिबात कडकसुद्धा होत नाही. अगदी शेवटचा जो मिश्रण आहे ना, म्हणजे शेवटचा लाडूसुद्धा खूप छान बांधता येतो, इतके छान असे आपले हे लाडू तयार होणार आहे. जर मध्येच तुमचे लाडू बांधता बांधता मिश्रण जर थंड झालं, तुम्हाला लाडू बांधता येत नसतील तर काय करायचं, अगदी कमी आचेवरती एक साधारणतः 1 मिनटं हे मिश्रण चांगलं गरम करून घ्यायचं आणि परत लाडू बांधायचे. अगदी छान बांधले जातात, अजिबात घाबरण्याचं कारण नाही. जर तुम्हाला मिश्रण परत गरम करायचं नसेल तर काय करायचं, सुरुवातीपासूनच हे लाडूचं मिश्रण तयार झाल्यानंतर उकळत्या पाण्यावरती ही कढई ठेवायची आणि लाडू बांधायला सुरुवात करायची. म्हणजे काय होतं, उकळत्या पाण्याची वाफ जी असते ना ती कढईला कंटिन्यू लागत राहते आणि मिश्रण अजिबात थंड न होता मस्त असं आपल्याला हे लाडू बांधले जातात. हे पहा, अशा प्रकारे मी या ठिकाणी 4-5 लाडू तयार करून तुम्हाला दाखवलेले आहेत. आता ह्याच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेते. हे पहा, अगदी शेवटचा लाडूसुद्धा अगदी मस्त असं गोल गरगरीत तयार झालेला आहे, कारण आपलं जे गुळाचा पाक आहे ना तो अगदी परफेक्ट तयार केलेला आहे. चला तर ह्याच पद्धतीने उरलेले सर्व लाडू मी तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. महत्त्वाची टीप म्हणजे हे मिश्रण गरम गरम असताना आपल्याला फटाफट लाडू तयार करून घ्यायचे आहेत. लाडू पहा, अतिशय मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे. लाडू अजिबात कडक न होता मस्त असं मऊसूत आणि खुसखुशीत तयार झालेला आहे. अजिबात चिवट किंवा चिकट झालेला नाही. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतके मस्त असे तिळाचे लाडू खुसखुशीत तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या मकर संक्रांतीला असे तिळाचे लाडू जरूर करून पहा. चला तर असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.